Shiv Sena Shinde गटाचे जालना मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर आणि त्यांचे पुत्र अभिमन्यू खोतकर यांना थेट जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकारामुळे संपूर्ण जालना जिल्ह्यात राजकीय वर्तुळात खळबळ माजली असून कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नांवर पुन्हा एकदा चिंतेचं सावट पसरलंय. जालना तालुका पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या तक्रारीनुसार चार वेगवेगळ्या इन्स्टाग्राम अकाउंटवरून आमदार अर्जुन खोतकर आणि त्यांच्या पुत्राला अश्लील भाषेत शिवीगाळ करत गोळ्या झाडून ठार मारण्याच्या धमक्या दिल्या गेल्या. हे संदेश केवळ द्वेषयुक्त नव्हते, तर त्यांनी एक प्रकारचा मानसिक दहशतवाद पसरवण्याचा प्रयत्न केलाय. अभिमन्यू खोतकर यांनी या संदर्भात तातडीनं तक्रार दाखल करताच पोलीस प्रशासनही सतर्क झालंय. अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सायबर सेल मार्फत इन्स्टाग्राम अकाउंटचा मागोवा घेण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. अर्जुन खोतकर हे जालन्यातील एक मातब्बर नेते असून त्यांनी शिवसेना, काँग्रेस आणि भाजप प्रणित युती सरकारमध्येही आपली भूमिका बजावली आहे. त्यांचा राजकीय प्रभाव लक्षात घेता ही धमकी राजकीय वैरातून दिली गेली का, असा प्रश्न उभा राहतोय. यावेळी आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटात अंतर्गत वाद, स्थानिक पातळीवरील शक्तिपदांचे राजकारण किंवा विरोधकांचा दबाव अशा कोणत्याही शक्यतांचा सध्या तपास केला जातोय. सामाजिक माध्यमांचा वापर दिवसेंदिवस वाढत असताना त्याचा गैरवापर करून धमक्या देणं, चुकीची माहिती पसरवणं आणि द्वेषजन्य वातावरण तयार करणं हे प्रकारही वाढतायत. खोतकर प्रकरण हे केवळ एक पोलीस केस नसून राजकीय अस्थिरता, सायबर गुन्हेगारी आणि व्यक्तिगत सुरक्षिततेचा त्रिकोण आहे. लोकप्रतिनिधींना मिळालेल्या धमक्या समाजात निर्माण होणाऱ्या असंतोष, असुरक्षितता आणि तणावाचंही प्रतिबिंब आहेत. याचा सखोल तपास आणि दोषींवर कडक कारवाई आवश्यक आहे हे स्पष्ट आहे. मात्र त्याचबरोबर अशा घटनांमधून लोकशाही व्यवस्था किती सक्षम आहे हेही पुन्हा एकदा तपासून पाहण्याची गरज आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.